नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा GR आलेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर हा जो GR आहे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडून काढण्यात आलेला आहे, कारण दरवेळेला हा GR निघतो मित्रांनो, म्हणून हा GR सगळ्यात अगोदर निघतो. GR निघाल्यानंतर त्याच्यानंतर आणखीन एक GR निघतो, त्याच्यानंतर मग लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतात. म्हणजे आणखीन एक GR येणं बाकी आहे मित्रांनो. हा जो GR आहे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडून काढण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी हा GR काढलेला आहे. बघू, सप्टेंबर 2025 म्हणजे सप्टेंबर महिन्याचेच पैसे मिळणार आहेत लाडक्या बहिणींनो. तर बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. महिला व बाल विकास विभाग या अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, हा सप्टेंबर महिन्याचा GR आहे आणि फक्त 1500 रुपयेच यावेळेस मिळणार आहेत. गेल्या दीपावलीला 4500 रुपये मिळाले होते, पण ह्यावेळेस असं नाही आहे, कारण सरकारचं सध्या लक्ष शेतकऱ्याकडे आहे, त्यांचं शेतकऱ्याचं खूप नुकसान झाल्यामुळे. तर तुम्ही बघू शकता, 410.30 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा जो GR आहे तो सामाजिक न्याय विशेष विभागाने काढलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. याच्यानंतर आणखीन एक GR येतो लाडक्या बहिणींनो, त्याच्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होते. तो बी GR आल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल, त्याची काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. तुम्हाला प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता स्वतः हा GR आलेला आहे. तर काही दिवसामध्ये 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणींना प्रश्न विचारला होता की सर, माझी KYC झाली नाही, मग मला हा हप्ता मिळणार का? तर लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही, कारण सरकारने आपल्याला KYC करण्यासाठी 2 महिने दिलेले आहे. त्यामुळे ह्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर काळजी करू नका. हा जो GR निघालेला आहे तुम्हाला पण पैसे मिळणार आहे. ज्याची KYC झाली आहे त्यांना पण पैसे मिळणार आहेत आणि ज्यांची KYC झाली नाही त्यांना पण मिळणार आहे. पण ऑक्टोबरच्या नंतर तुम्हाला KYC करणं गरजेचं राहणार आहे. म्हणजे ऑक्टोबरच्या नंतरचा जो हा हप्ता आहे ते KYC केल्यानंतरच मिळणार आहे. म्हणजे आता तुम्हाला KYC करायचीच आहे.
तुम्हाला हे 2 महिन्याचे पैसे मिळणार आहेत, पण तुम्ही आता KYC करून घ्यायची आहे, कारण ऑक्टोबरच्या नंतरचा हप्ता KYC झाल्यानंतरच मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. तर म्हणून काळजी करायचं नाही. हे तुम्हाला ह्या सप्टेंबर महिन्याचा, ऑक्टोबर महिन्याचा 2 महिन्याचे हप्ते सर्वांना मिळणार आहेत. जे पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना सर्वांना 2 महिन्याचे एक सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. पण सध्या जो GR निघालेला आहे ते फक्त सप्टेंबर महिन्याबद्दलच GR निघालेला आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. ह्या दीपावलीला फक्त 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत लाडक्या बहिणींना. आणि ज्याची KYC झाली नाही त्यांनी KYC करून घ्यायची आहे, कारण KYC झाल्यानंतरच ऑक्टोबरचा जो नंतरचा हप्ता आहे, ऑक्टोबरच्या नंतरचा, तो KYC पूर्ण झालेल्याच महिलाला मिळणार आहे. मग आत्ता जे हप्ता मिळतोय ते सर्वांना मिळतोय, ज्यांची KYC झाली नाही त्यांना पण मिळतोय आणि ज्यांची KYC झाली आहे त्यांना पण मिळतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला आपला व्हिडिओ पाहता येईल. आज इथंच थांबू, नमस्कार.